दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी सीमा तपासणी नाका हाळाखेड येथे रस्ता सुरक्षा जागृती जनजागृती सप्ताहाच्या निमित्ताने सीमा तपासणी नाका हाळाखेड या ठिकाणी सीमा तपासणी नाका हाळाखेड, परिवहन कार्यालय धुळे तसेच धुळे पळासनेर tollway limited, शिरपूर toll plaza व MBCPAN private limited व दैवत ट्रॅफिक पोलीस यांच्या सौजन्याने वाहनधारकांना मोटार वाहन निरीक्षक अनिल केदार तसेच सचिन दळवी, विकास सूर्यवंशी, अनुज भामरे, राहुल जाधव, नंदकिशोर रणबिडकर, प्रवीण सर्जेराव, मनीषा चौधरी व तसेच दैवत ट्रॅफिक कंट्रोलचे PSI Bhushan Patil, Dhule Palasner toll plaza route manager Shri Pawansingh, Kamal Kumar, Ajay Patil, Lala Purohit आणि पूर्ण टीम तसेच श्री वैभव पवार, BCP head MBCPNL व टीम या सर्वांनी नेत्र तपासणी शिबिरचे आयोजन केले. यावेळी वरिष्ठ मोटार वाहन निरीक्षक अनिल केदार यांनी वाहन चालकांना रस्ता सुरक्षा संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच वाहनांना रिफ्लेक्टर लावणे, माहितीपत्रकांचे वाटप करणे, वाहन चालकांना अपघात झाल्यानंतर अँब्युलन्सचे महत्त्व पटवून देणे, वाहन चालकांना सुरक्षित वाहन चालवण्याबद्दल माहिती देण्यात आली. वाहन चालविताना मोबाईल वापरू करू नये या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट युनियनचे अध्यक्ष किशोर राजपूत, अशोक शर्मा हे पण उपस्थित होते. त्यांचे पण यावेळी मोलाचे मार्गदर्शन लाभले.